ॲमस्टरडेम नेदरलँड युरोप स्थित ची सार्थकचा वाढदिवस सातपुडा पायथ्याशी वसलेल्या आदिवासी ग्राम निमखेडी येथे साजरा. दिनांक 14 ऑगस्ट 2025 गुरुवार रोजी ॲमस्टरडॅम नेदरलँड युरोप येथील चिरंजीव सार्थक सुभ्रांशू साहू याचा 13वा वाढदिवस सातपुडा पायथ्याशी वसलेल्या कोरकू जमात असलेल्या आदिवासी ग्राम निमखेडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असलेले किट तथा स्नेहभोजन देऊन साजरा करण्यात आला. चिरंजीव सार्थक हा दीन युवरा प्राथमिक शाळा जळगाव येथून सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक विलासजी सारभुकन तथा सौ नलिनीताई सारभुकन यांच्या विदेशात स्थित मुलीचा मुलगा असून विदेशात राहून सुद्धा त्याच्या आईची इच्छा आपल्या देशातील गरजू विद्यार्थ्यांसोबत सार्थकचा वाढदिवस साजरा करण्याची होती. त्यानिमित्त या परिवाराने आदिवासी विद्यार्थ्यांची शैक्षणिक गरज ओळखून 2 रेघी, 4 रेघी, बॉक्स, कॉपी, पेन इत्यादी शैक्षणिक साहित्य असलेली किट प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटप केली. तसेच या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना मिष्टानासह वनभोजन देण्यात आले. प्रसंगी विशेष उपस्थितीत असलेले सलाईबंचे मंजित सिंग यांनी सार्थकच्या परिवाराचे कौतुक करीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश भाऊ बिबोकार, सलाईबंचे मंजित सिंग, माजी मुख्याध्यापक विलासजी सारभुकन, सौ नलिनीताई सारभुकन, रमेश भाऊ सारभुकन, सौ विजया सारभुकन, मुख्याध्यापक उमेश खारोडे, सहाय्यक शिक्षक उमेश भट, सहाय्यक शिक्षक धनराज इंगळे तथा गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.